नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला वाटत असेल की हे सूप का घेतलं आहे, तर या सूपात मी भाजी घेतल्या. काल गावाकडची भाजी आमची आलेली आहे मस्तपैकी. शेपू, ही भोपळीची पानं आहेत, परत ही चवाळीची पानं आहेत. हे थोडीच मिळाली त्यामुळं थोडीच घातलं, तर आपण आपल्याला आवडीनुसार घालू शकतो भाजीमध्ये. तर ही कशी करायची रानभाजी ते तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर भाजी होते ही. खेड्यापाड्यात खूप साध्या पद्धतीने केली जाते, पण भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर ही भाजी खाऊ शकतो. तर या भाजीला खूप कमी साहित्य लागते, कमी साहित्यात ही फार छान होते. तर ही भाजी मी कशी निवडायची ते तुम्हाला दाखवते. तर ही भोपळीची पानं आहेत, ही इकडची निवडलेली आहेत, फक्त हे वरचं असं धरायचं आणि अशी सालं काढायची, हे असे सर्व काढून ह्याच्यात टाकायचं. हे जे काढलेलं असते वरचं, त्यामुळं आपल्याला खरखर भाजीत लागत नाही, तर ह्यासाठी हे आपण काढावं लागते असं. हे असं निघालेलं आहे. तर हे असं पूर्ण काढून घ्यायचं प्रत्येक ह्याचं, हे असं निघतंय. आणि शेपू काय आपल्याला माहीतच आहे, शेपूची भाजी निवडताना फक्त हे घ्यायचं, देठं कोवळी असली तर घ्यायची, जून असली तर भाजीची देठं घ्यायची नाही. तर अशा पद्धतीने ही निवडायची आहे. आणि ही पण अशाच पद्धतीनं चवाळी नीट करायची आहे. शेपू ही मी निवडलेली आहे. आता मी ही चिरून घेणार आणि धुवून घेणार. रानातून आणल्यानंतर ही सगळी भाजी स्वच्छ केली होती, एका भांड्यात नितळत ठेवली होती. आता ही जरा सुकल्यासारखी झाली कारण काल काल आणलेली आहे. तर आता मी ती तुम्हाला कशी करायची दाखवते आहे. भाजी करण्यासाठी मी तीन भाज्या एकत्र करून बारीक चिरून घेतलेल्या आहेत, धुवून ते नितळत ठेवलेले आहेत. पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्यात, एक चमचा मीठ घेतले, आपण गरजेनुसार घेऊ शकतो. पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर अर्धी वाटी घेतल्या, डाळ एक चमचा घेतले, ती फुगून मोठी झालेली आहे, एक तासभर भिजत घातले. तांदूळ म्हणजे कणी घेतले भाताची, ती एक चमचा घेतली, ती फुगून मोठी झाली. तर गरजेपुरतं आपल्याला पाणी लागणार आहे आणि गरजेपुरतं तेल लागणार आहे. तर आपण कशी कृती करायची ते पाहू. आता आपण भाजी करायची कृती बघतोय. तर एक चमचाभर होईल एवढं मी तेल घातलेलं आहे भांड्यामध्ये. तेल तापलेलं आहे. आता त्यात मी लसूण घालत आहे. लसूण भाजत आहे, तर आता मी त्याच्यामध्ये मिरच्या घालत आहे. लसूण भाजत आलं आहे, त्याच्यामध्ये आता मी डाळ घालते. डाळ झाल्यानंतर मी ही कणी तांदळाची भिजत घातलेली ते घालते.
त्याच्यानंतर मी कोथिंबीर घालते, अर्धी वाटी घेतलेली. त्याच्यानंतर मीठ घालते, आपण चवीनुसार घालू शकता. मी एक चमचा घातलेला आहे. या भाजीमध्ये जास्त मीठ घातलं तर ती भाजी आता एवढी दिसते, तर त्याच्यानंतर ती एवढीच होणार शिजून, त्यामुळे मीठ त्या प्रमाणातच घालावं लागतं. तर ही भाजी मी आता धुवून स्वच्छ नितळून काढलेली आहे, ती त्याच्यात घालत आहे. चांगली कान तेलात परतून घ्यायची. भाजी चांगली परतून घेतल्यानंतर त्याच्यावर पाणी न घालता फक्त मीठ मिठामध्ये ती शिजवायची आहे आणि नंतर पाणी घालायचं आहे, कारण मिठाचं पाणी सुटतंय, त्यामुळे त्याच्यातच थोडा वेळ शिजवायची आणि त्याच्यानंतर मग पाणी घालायचं. आता पाच मिनिटासाठी आपण ही झाकून ठेवलेली आहे. तर पाच मिनिटांनी आपण ही उघडून पाणी घालायचं. पाच मिनटं झालेले आहेत. मीठ मिठाचं पाणी आटलेलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी त्याच्यात आता घालायचं आहे आपण भाजी शिजण्यासाठी आणि परत झाकून ठेवायचं आहे. एक दहा पंधरा मिनिटासाठी आपण आता हे झाकून ठेवायचे, म्हणजे भाजी चांगली शिजते. आपली दहा मिनटं झालेली आहेत. आपण आता भाजी शिजली का बघू. मस्त वाव, छान वास येतोय, सुंदर शिजले, तुम्ही पाहू शकता. तर मी आता ही भाजी यात घालून बघते आहे. आणि डाळ पण शिजलेली आहे, तुकडे होते डाळीचे आणि तांदूळ पण शिजलेले आहेत. खूप छान भाजी झालेली आहे. भाजी काढून मी आता बघ चेक करण्यासाठी घेतलेली आहे. तर आपली ही डाळ पण शिजलेली आहे, त्याचे दोन तुकडे होत आहेत. भाजी पण खूप छान शिजलेली आहे. माझी तरी तांदळाची मस्त भाकरी आणि मिक्स शेपू भोपळी आणि चवाळीची भाजी सुंदर झालेली आहे, एक नंबर. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला खरंच सबस्क्राईब करा. धन्यवाद.